आई बाबा नमस्कार, तुमची लाडाची यज्ञा बोलतीये. आई ऐक ना, मला तुला काहीतरी सांगायचंय. 4-5 दिवस झाले आई, तेव्हाची गोष्ट आहे. शेजारचा दादा माझ्याकडे आला आणि मला चॉकलेट देऊ लागला. आई आई ऐक ना, तुम्हाला सांगितलं होतं कोणी चॉकलेट दिलं, कोणी खाऊ दिला तर तो घ्यायचं नाही, पण तुला माहिती नाही मला चॉकलेट किती आवडतं ते. त्या दादाने मला फोर्स केला, 10-15 वेळेस फोर्स केला आणि फोर्स केल्याच्या नंतर आई मला माझा मोह आवरला नाही. ते चॉकलेट घेतलं मी, त्या दादासोबत गेले. त्या दादाने काय केलं आई, त्या दादाने मला त्यांच्या घरामध्ये नेलं आणि त्यांच्या घरामध्ये नेल्याच्या नंतर आई मी चॉकलेट खाण्यामध्ये व्यस्त झाली. आई आई ऐक ना, त्या दादाने माझ्या अंगावरचे सगळे कपडे काढलेले होते. आई आई ऐक ना, तू फक्त माझ्या गालावरचा मुका घ्यायची आई, त्या दादाने माझ्या संपूर्ण शरीरावरचा मुका घेतला. आई आई ऐक ना, त्या दादानी माझे संपूर्ण कपडे काढलेले होते. आणि आई ऐक ना ग, त्या दादा माझ्यासोबत असा प्रकार करू लागले, तो प्रकार पाहून मी पण थक्क झालेले होते. त्यांना मी बोलू लागले, तुम्ही असं काय करू लागले? त्यांनी माझ्या अंगावरले सगळे कपडे काढलेले होते. माझ्या नको ते माझ्या नको ते अवयवाला स्पर्श करू लागले आई. आई माझ्या छातीला स्पर्श करू लागले, माझ्या नको ते अवयवाचे ते मुके घेऊ लागले. आई आई ऐक ना, तो प्रकार मला सहन होत नव्हता. माझं चॉकलेट संपलं, त्यांना मी बोलले माझं चॉकलेट संपलं, आता मला जाऊ द्या. तो ऐकत नव्हता आई. आई ऐक ना, त्यांनी काय केलं माहितीये का? त्या दादानी एक फरशी घेतली, एक मोठा दगड घेतला, तो माझ्या डोक्यामध्ये टाकला. आई आई जनावरासारखे मी आरडले. आई आई ऐक ना, मी मोठ्या मोठ्याने आरडू लागले, जनावरासारखं मी आरडू लागले आई. पण माझी अर्थ ऐकण्यासाठी, माझा आवाज ऐकण्यासाठी तिथं कोणीच आलं नाही आई. आई तुम्हाला नेहमी सांगायची, मुलगी म्हणजे लक्ष्मी असते. आई तुम्हाला नेहमी बोलायची, ज्या घरामध्ये मुलीचा जन्म होतो ना आई, ते घर म्हणजे स्वर्ग असतं. आई हे सगळं चुकीचं आहे आई, कारण जो प्रकार माझ्यासोबत घडला नाही ते पाहून मला असं वाटतं मी देवाला एकच विनंती करेल आई, माझा पुढचा जन्म एखाद्या जनावराच्या पोटाला दे, कुत्र्या मांजराच्या पोटाला दे, एखाद्या जनावराच्या पोटाला दे आई, पण माझा पुढचा जन्म या माणसाच्या पोटाला देऊ नको.